या ठिकाणी कोर्टीमक्ता चंद्रपूर गट 17ची SRPFची जाहिरात निघालेली आहे. पोलीस शिपाई भरतीची 2024-25ची जागा 244 आहे आणि ही जाहिरात आपल्याला या ठिकाणी बघायची आहे. बघा, इथे दोन भाग यांनी पाडलेले आहेत. पहिलं म्हणजे समादेशक भारा ब 4 सरापोबल गट क्रमांक 17 जिल्हा चंद्रपूर यांच्यासाठी फक्त गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यातले रहिवासी जे आहेत, अधिवास प्रमाणपत्र असलेले विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, अशा या जागा आहेत. या आधी लक्षात घ्या. इथे जी SRPFच्या जागा आहेत 225 नियमित पदं, ओके, गडचिरोली जिल्हा एकूण पदाच्या 75% 169 पदं आणि आधीची जे काही रिक्त पदं आहेत ते या ठिकाणी भरली जाणार आहेत. त्यामध्ये अनुसूचित जाती 20, जमाती 41, विजा अ 3, भज ब 3, भज ग भज क 3, भज ड 3, विमाप्र 3, इमा व 29, SEBC 27, EWS 14, खुला 35 असे 181 पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. कोणत्या जिल्ह्यात ते मी तुम्हाला सांगितलंय. पुढे पोलीस शिपाईची 225 पदांपैकी चंद्रपूर जिल्ह्याचे एकूण 12.5% 28 पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत, ते तुम्हाला माहीत असावे. त्यामध्ये अज अजा 4, अज 4, विजा अ 1, भज ब 1, भज क 1, भज ड 1, विमा प्र 1, इतर मागास वर्ग 5, SEBC 1, EWS 1, खुला 8 असे एकूण 28 पदं या ठिकाणी आपल्याला तुम्हाला फॉर्म भरता येणार आहेत. फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत हे फॉर्म भरता येतील. तुमच्या समोर वेबसाईट्स दिसत आहेत, policerecruitment2025.mahait.org आणि mahapolice.gov.in यावर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकतात. आणि तुम्हाला परीक्षेची तयारी करायची असेल तर Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, हे डाउनलोड करून घ्या. हा नंबर आहे, या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. नवीन batch, fast track batch, revision batch तुमच्यासाठी आहे, अर्जुन बॅच जॉईन करा. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.